रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर गवळण बोलणार आहोत. किती ओढू रवीचा धुर, रवी फिरते या घरी घरी. किती ओढू रवीचा धुर, रवी फिरते या घर घर. लोणी आलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी आलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी आलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. किती ओढू रवीचा धुर, रवी फिरते या घरी घरी. किती ओढू रवीचा धुर, किती रवी फिरते या घरी घर. लोणी आलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी आलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी आलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. पाठे उठून मी लवकर करते सडा सारवणी सार. पाठे उठून मी लवकर करते सडा सारवणी सार. होता मथुरेचा बाजार, होता मथुरेचा बाजार. लोणी आलग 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 याने खाल्लंय वरच्यावर. लोणी आलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी आलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. किती ओढू रवीचा धूर, रवी फिरते या घर घर. किती ओढू रवीचा धूर, रवी फिरते या घर घर. लोणी आलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी आलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी आलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. घुसळीता फुटला तांबड, ताकडेऱ्यात निवळ थोड. घुसळीता फुटला तांबड, ताकडेऱ्यात निवळ थोड. सासूबाईच्या जीवाला घुरग, सासूबाईच्या जीवाला घुरग. लोणी आलग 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 याने खाल्लंय वरच्यावर. लोणी आलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी आलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. किती ओढू रवीचा धूर, रवी फिरते या घर घर. किती ओढू रवीचा धूर, रवी फिरते या घर घर.
लोणी अलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी अलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी अलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. दिवस उगुणी आलाय वर, दार उघडून बघते तर. दिवस उगून आलाय वरी, दार उघडून बघते तर. डेऱ्या मागे लपलाय चोर, डेऱ्या मागे लपलाय चोर. लोणी अलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी अलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी अलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. किती ओढू रवीचा दोर, रवी फिरते या घर घर. किती ओढू रवीचा दोर, रवी फिरते या घर घर. लोणी अलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी अलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी अलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. जणी म्हणे नंदकिशोर याने ठकविले लहान थोर. जणी म्हणे नंदकिशोर याने ठकविले लहान थोर. राधा जोडोणी विनविती कर, राधा जोडोणी विनविती कर. लोणी अलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी अलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी अलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. किती ओढू रवीचा दोर, रवी फिरते या घर घर. किती ओढू रवीचा दोर, रवी फिरते या घर घर. लोणी अलग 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 याने खाल्लंय वरच्यावर. लोणी अलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. लोणी अलग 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 त्याने खाल्लंय वरच्यावर. त्याने खाल्लंय वरच्यावर, त्याने खाल्लंय वरच्यावर. माऊली माझी गवळण आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.